महापालिका कामगार कर्मचाऱ्याच्या एकजुटीचा. अजून जरा. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, महापालिका कामगार कर्मचाऱ्याच्या एकजुटीचा. लाल झंडे की, लाल झंडे की. अरे हक्काची घरे, अरे हक्काची घरे, अरे कोण म्हणतो देणार नाही?
मुंबई महापालिकेने अस्तित्वात आल्यापासून महापालिकेने कधीही कर्ज काढलेलं नाही आणि जी काय आता भांडवली कामं जी काढलेली आहेत करोड रुपयाची, आम्हाला ही भीती आहे की उद्या जर भांडवली कामं काढली, त्याच्यामध्ये पैसा गेला, जर बँकेचं जर काही हजार कोटी जर लोन काढलं तर आमच्या पगार कामगारांना वेळेवर पगार मिळणार नाही, ही आम्हाला भीती आहे. म्हणून आमच्या ती भांडवली कामे थांबवा आणि महापालिका कामगारांना वाचवा ही आमची भूमिका आहे. जर का सरकारने ह्याची दाद घेतली नाही तर आम्हाला रस्त्यावरती लढाई करावी लागेल आणि आम्ही ते निश्चितपणे लढाई ते करणार आहोत. परंतु औरंगाबाद खंडपीठाने 24 जुलैला 59 जाती ज्या महाराष्ट्रातल्या त्यांना देण्याचं कबूल केलं आणि त्याच्यानंतर 8 जानेवारीला जे ओपनचे लोक होते, OBC होते, NTVJचे होते, मुस्लिम होते, आम्ही मागणी केली होती कोर्टाला की कुठल्याही जाती धर्माचा असू दे, ज्यांना घाणकाम भत्ता मिळतो त्या सगळ्या लोकांना लाडपागे दिली पाहिजे आणि ती आमची मागणी ही माननीय कोर्टाने, औरंगाबाद कोर्टाने मान्य केली. फक्त त्याची अंमलबजावणी तातडीने करा ह्यासाठी सुद्धा आज आम्ही ह्या मोर्चाला आलेलो आहोत.
कुठेतरी नगरसेवक नाहीये तर त्यामुळे हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते लांबलं गेलं असं दिसून येत आहे का आणि सरकारचं मग दुर्लक्ष होत आहे असं वाटतं का?
हे बघा, जर नगरसेवक असते, जर बॉडी असते ह्या ठिकाणी निवडून आलेले, म्हणजे महापौर, विरोधी पक्षनेता, तर निश्चितपणे त्याला चालना मिळाली असती. आमचं म्हणणं आहे की सरकारने ह्याच्यामध्ये जातीने लक्ष घालावेत. हा गरीब कामगार आहे, घाणीमध्ये पिसलेला आहे, त्याला न्याय द्यावा ही आमची मागणी आहे.
मुंबई शहर का लोक संख्या जब 1 करोड़ के आसपास था, तभी बम्बई महानगर पालिका के कामगारों की संख्या 1,57,000 था. आज बम्बई का पॉपुलेशन 3 कोटी तक गया, हमारी कामगारों की संख्या 85,000 तक आया. इस टाइम कम से कम 85,000 पोस्ट वेकेंट है बम्बई के म्यूनसिपल कामगारों की. अधिकारी है, वर्कर है, आया है, मेहतरानी है. बम्बई शहर का अब हर दिन का 7,000 टन कचरा हमारे लोग उठाते हैं सफाई खाते के, और ये कचरा डंपिंग ग्राउंड तक लेके जाते हैं. और ये जैसा हमारे साहब ने जो बोला कि सालों से हम लोगों को लाड पागी समिति का अपनों को बेनिफिट मिलता था. इधर जात, धर्म, प्रांत, भाषा ऐसा कोई नहीं था. जो सफाई कामगार मजदूर काम करता है, उसका एक बच्चे को म्यूनसिपालिटी का अभी तक नौकरी मिलती थी, लेकिन ये नौकरी अभी निकालने का काम किया. जब परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का कहना था कि जातीय व्यवस्था नष्ट करो, और आज ये कह रहे इस जात को नौकरी मिलेगा, उस जात को नौकरी मिलेगा. हमारा कहना है जो सफाई खाते में मजदूर काम करता है उसका वारिस को नौकरी मिलना चाहिए. वैसा ही बम्बई शहर में अगर कुछ वेकेंट पोस्ट रहता है, अगर वो नोटिस या जाहिरात निकलती है तो लाखों अर्जी आती है और उसमें वो सिलेक्ट करना बहुत मुश्किल है. और इसीलिए तिनईकर साहब ने एक LO 38 करके सर्कुलर निकाला था. जब कामगार कोई भी खाते का अगर रिटायर होता है तो उसका एक लड़के को नौकरी अभी तक मिलता था, लेकिन अभी वो बंद किया है.
हॅलो हॅलो. आपलं शिष्टमंडळ माननीय आयुक्तांना भेटायला जात आहे.
और इसलिए ये भी कहना है हमारा, हमारे कामगारों को एक पाल्य को नौकरी देने का काम करो, ये हमारा कहना है.
सभेची कारवाई तोपर्यंत चालू राहील.
और इसलिए आज हमारा ये मोर्चा है.